हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर परत मी आलेले आहे एक नवीन ब्लॉग घेऊन. आज आहे थर्सडे आणि आज मी याच याने मोटिवेशनने उठले आहे की उद्याच एक दिवस परत सुट्टी. त्याच्यामुळे मी आज थोडंसं म्हणजे माझ्या रेग्युलर टायमिंगपेक्षा अर्धा तास आधी उठली आहे, कारण की मला आज हेअर वॉश करायचे होते आणि मी आज मला असं वाटलं होतं की मी जायच्या आधीपर्यंत हे सुकून पण जातील, पण माझे केस फार दाट असल्यामुळे लगेच सुकत नाहीत, त्याच्यामुळे हे अजूनसुद्धा ओलेच आहेत. आणि माझं ऑलमोस्ट सगळं आवरून माझं खाऊन पिऊन मी एक ॲपल खाल्लं आणि थोडंसं अर्धा कप दूध पिलं. एक कप म्हटलं की ते जरा खूप जास्त होऊन जातं, त्याच्यामुळे अर्धा कप दूध पिलं. आणि केस सुकवायचा प्रयत्न करते केव्हापासून की पटपट सुकतील, म्हणजे कसं होतं तर सुकले ना तर घरूनच आपण बांधून जाऊ शकतो, कारण की ट्रेनमध्ये तर असं तर मी ओपन आरे सुकू देत असं तर नाही करू शकत. त्याच्यामुळे माझं तेच होतं की बांधूनच जावं, पण ते अजूनसुद्धा ओले आहे तरी थोड्यापैकी बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तर बघू आता जर मला बांधता आलं तर मी पटकन बांधेन आणि जाईन. हो, आज आपल्या काही असं स्पेसिफिक नसतंच, कारण आपला बोलतात ना वीक डेज हे पूर्ण ऑफिसच्या कामामध्ये निघून जातात. त्याच्यामुळे आता आपण जाऊयात ऑफिसला आणि रात्री आल्यानंतर जिमलासुद्धा, आपल्याला जिमसुद्धा स्किप नाही करायची आहे. तर कालच्या व्लॉगमध्ये एकदम मला सकाळपासून जमलं नाही, त्याच्यामुळे आज मी लवकर उठल्यामुळे मला असा टाईम पण भेटतो आहे आणि माझं हेअर वॉश वगैरे पण ऑन टाईम झालं आहे, त्याच्यामुळे आपण टाईम भेटून मी व्लॉग चालू करू शकली आहे. तर आता चला आपण ऑफिसला जाऊयात, ऑफिसवरून आल्यानंतर भेटूयात. हाय गाईज, तर ऑफिसला जातानाचा अवतार तुम्ही बघितलाच असेल आणि ऑफिसवरून आल्यानंतरचा अवतार देखील तुम्ही बघताय. तर मी तुम्हाला सांगते, मी मगाशीच आले, पण मला आज उशीर झाला, कारण की बस तर ठाणे स्टेशनला कोर्ट नाका मार्गे जर आली तर ते पूर्ण मार्केट पार करायलाच अर्धा तासपेक्षा जास्त टाईम लागून जातो. आणि आज आमची बस त्याच दिशेने येत होती, त्याच्यामुळे माझी रेग्युलर ट्रेन मिस झाली. त्याच्यानंतरच्या पण दोन तीन ट्रेन मिस झाल्या. मग मला जी ट्रेन मिळाली त्यात मला चढावं लागलं. परत मग मी कल्याणला येऊन ट्रेन चेंज केली, मला घरी यायला उशीर झाला आणि उशीर झाला तर एकदम असं थकल्यासारखं झालं होतं. आणि मला ना ऑफिसमधून निघायच्या टायमिंगला म्हणजे साडेपाच पावणे सहाला एवढी भूक लागते ना, आणि मी नेहमी विचार करते की ठाणे स्टेशनच्या बाहेरच ना तो एक मंचुरियनवाला आहे, जिथे ना मी कॉलेज टाईमला असताना खूप वेळा मंचुरियन खाल्ले तर खूप, आणि तो चांगला बनवतो अगं. मी रोज विचार करते यार आज खाईन उद्या खाईन आज खाईन, चान्सच भेटत नाही. आणि मला आज झालेलं की ठीक आहे जर मी आज बिफोर टाईम भेटले, माझी चप्पल तुटली आहे काल, ती चप्पल मला नीट करायची, मला त्याला टाईम भेटत नाही आहे, कधी मी मंचुरियन खाऊ. मग ते पण नाही झालं. मग मी घरी आले, मग मी बघते की घरात खायला काय. मग पपई दिसली मला, ती पपई कापली तर ती प अशी पूर्ण पिकलेली नव्हती.
तिथे माझा मूड गेला. मग मी कॉफी बनवली, कॉफी पिली. मग विचार करते जाऊ नको जाऊ नको, आणि ऑलरेडी साडेआठ झाले होते. मग मला असं झालं की आज जाऊ दे, कारण परत रेडी व्हा आणि पोहोचेपर्यंत तुमचे पंचवीस मिनटं जाणार, दहा मिनटं रेडी व्हायला, पंधरा मिनटं पोहोचायला. मग त्याच्यानंतर तिथे गर्दी असते आणि असं आहे की मला लवकर घरी पण यायचं असतं की मी दहाच्या आत मला घरी यायला पाहिजे. मग मी असंच टाईमपास करत बसले आणि जसं साडेनऊ वाजले मला जे रिग्रेट हिट झालं आहे की तू जाऊ शकली असतीस, फक्त तुला उठून रेड आळसपणा जर काढला असता तर मी उठून रेडी होऊन जिमला गेले असते. पण आळशी कोण, मीच. मला झालं की तुला जिम मिस नव्हती करायची वृषाली, तू ठरवलं होतंस की वीकचे पूर्ण दिवस करणार. पण मी काय विचार करत होते माहिती आहे का, आज लेग्स मारले तर मला उद्या परत ऑफिस आहे. आणि जसं मी लास्ट टाईम केलं होतं की मी सॅटर्डे लेग्स मारले, परत संडेला बॅक मारलं. बॅक मारायला तिथे गर्दी असेल आणि ना इव्हिनिंगला खूप गर्दी असते. क्रॉसफिटचे सेशन्स असतात ना, म्हणजे मंडे वेनसडे थर्स फ्रायडे काही टेन्शन नसतं, कारण ते सर असतात, ते सांगतात वगैरे. पण जेव्हा तुम्हाला इक्विपमेंट्स मशीन्स यूज करायचे असतात तिथे गर्दी असली की एवढं जीवावर येतं ना खूप जास्त प्रमाणात. मग मी असं विचार केला ठीक आहे सॅटर्डे संडे आपण हे कवर करून घेऊ मे बी. ठीक आहे, सॅटर्डेला आपण लेग्स मारूयात आणि संडेला बॅक, उद्या तर क्रॉसफिट आहे. मग हा विचार करत मग मी आत्ता उठले, मी फ्रेश झाले, तोंड वगैरे धुतलं. इथं बघा मला आता पिंपल येतो आहे, पता नाही काय. आणि मी तुम्हाला सांगते आज आमच्या घरी बनते आहे बासुंदी खूप दिवसानंतर. ते पण का माझी आजी गेली होती गावी, तर तिने तिथून खवा आणला आहे आणि माझी आई गेली होती आजीकडे, मग त्या आजीकडून खवा माझ्या आईने आमच्या घरी आणला आहे आणि ती बासुंदी बनवते. बासुंदी, चपाती आणि बटाट्याची भाजी आहे, मस्त बेत. जिम पण नाही केली आहे आणि आता मी बासुंदीसुद्धा खाणार आहे. वा, काय नाही कमी होते वजन हे कारण आहे, पण ठीक आहे कधीतरीच बासुंदी बनते आणि जिम आपण रोज करतो त्याच्यामुळे ठीक आहे थोडीशी खाऊयात, जास्त गोड नाही करणार मम्मी. <sighs> बघूयात. तर आता आपण जेवण व्हायची वाट बघूयात आणि मग जेवण करूयात. जेवताना जमलं तर नक्की भेटूयात, नाहीतर नंतर भेटूयात. चला.